खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या हातून सोयाबीनसह इतर पिके हातून गेली. शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी मदत जाहीर केली असून काही शेतकऱ्यांना अनुदान देखील मिळालेले आहे. मात्र काही शेतकरी अजूनही या अनुदानापासून वंचित आहेत. अंबाजोगाई तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदार विलास तरंगे पाटील यांची भेट भेट घेतली असता त्यांनी अनुदान न येण्याचे कारणे सांगितलेले आहेत. ते कारणे काय आहेत, आपण ते पाहू. फार्मर I D आहे पण ॲक्टिव्ह नाही, अपडेट नाही. फार्मर I D नाही किंवा के वाय सी नाही. सामायिक क्षेत्र आहे, बँक डिटेल्स नाही, हमीपत्र सहमतीपत्र नाही. हे एकापेक्षा जास्त सर्वे नंबर, गट नंबर आहेत. रहिवासी एका गाव गावचा आहे, जमीन दुसऱ्या गावात आहे, माहिती अपडेट नाही. मोबाईल नंबर सात बारा सात बारा आधारला लिंक नाही. मोबाईल नंबर बँक खात्यास लिंक नाही. अशा प्रकारच्या तांत्रिक अडचणीमुळे या काही शेतकऱ्यांना अनुदान मिळालेले नाही. माननीय तहसीलदार साहेबांनी सर्व तलाट्यांना याबाबत सांगितले असून शेतकऱ्याशी संपर्क करण्याचे सूचना दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांनीही आपल्या ज्या खात्याच्या त्रुटी आहेत त्या दुरुस्त करून घ्याव्यात अशी तहसीलदार साहेब यांनी शेतकऱ्यांना सांगितले आहे.